नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, लाखो शिक्षकांची चिंता वाढली. सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटीच्या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारला पुनर्विचार याचिकेचा अधिकार नाही, असा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिलेला आहे. जाणून घ्या, ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे तुमच्या माहितीकरता. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील 1,62,000 शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. यावर सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत सप्टेंबर 2027 रोजी संपणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी एकदाच टीईटी होते. 23 नोव्हेंबर रोजी 2025-26च्या वर्षातील टीईटी होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना आणखी दोन परीक्षांची संधी असणार आहे. या परीक्षांमध्ये जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीच्या सेवानिवृत्तीच्या चिंता आहे. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी शिक्षक संघटनांची आहे. दरम्यान अनेक शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश रद्द होणार नाही असे मानून टीईटी देण्याची तयारी दर्शवली आहे. दुसरीकडे तो निर्णय रद्द व्हावा म्हणून 24 नोव्हेंबरला दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी राज्यातील शाळा बंद राहतील असेही संघटनांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील प्राथमिक शिक्षकांची स्थिती: एकूण अंदाजे शिक्षक 3.95 लाख, टीईटी द्यावी लागणारे शिक्षक हे 1.62 लाख, टीईटी उत्तीर्णची मुदत 2 वर्ष, टीईटी साठी वयाची मर्यादा 52 वर्ष. विधी व न्याय विभागाचा अभिप्राय कसा आहे पहा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषदांसह खाजगी अनुदानित शाळांवरील शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येते का, यावर अभिप्राय मागितला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अशी याचिका राज्य सरकारला दाखल करता येत नसल्याचा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिलेल्या वरिष्ठ सूत्रांनी सकाळला सांगितले. अशा निर्णयाविरोधात शिक्षक संघटना न्यायालयात धाव घेऊ शकतात असे सूत्रांनी सांगितले. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.